नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
भाजप शिवसेना युतीच्या उमेदवार ज्योतिताई संतोष आरगडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन. वाळूज प्रतिनिधी. भाजप शिवसेना युतीतून शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार सौ ज्योतिताई संतोष आरगडे या पंचायत समिती वाळूज गण क्रमांक 77 मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या असून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
मी ज्योती संतोष आरगडे. मला शिंदे गटातून पंचायत समिती गणासाठी वाळूजमधून तिकीट भेटल्यामुळे नागरिकांनी मला प्रचंड बहुमताने निवडून द्यावे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.